श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकरा राशीविषयी जाणून घेणार आहोत. मंडळी, हा योग खूप शुभ योग असणार आहे. मंडळी, पन्नास वर्षांनी होळीला हा शुभ योग जुळून येत आहे. अकरा राशींना लाभ होणार आहे, त्यांची पद उन्नती होणार आहे, त्यांच्याकडे पैसाच पैसा भरभराटीने येणार आहेत, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. मंडळी, गुरुवार तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी आहे. होळी पाच दिवस साजरी केली जाते. होळीचा दुसरा दिवस धुलिवंदनाचा शुक्रवार चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी धुलिवंदन आहे. फाल्गुन कृष्ण पक्षाची पंचमी दिवसाला रंगपंचमी सुद्धा म्हणून ओळखली जात असते. संपूर्ण भारतात हा होळीचा सण विविध तऱ्हेने साजरा केला जात असतो. ज्योतिषशास्त्रानुसार सन दोन हजार पंचवीसमधील होळीला मीन राशीत चतुर्दशा योगास अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जात असं. अन्य अनेक अद्भुत योग जुळून येत आहेत. त्यामुळे काही संयोग असे जुळून येत आहेत की या गोष्टीचा आपण विचारही केला नाही. तर मीन राशीत बुध, शुक्र, राहू आणि शुक्र ग्रह विराजमान होणार आहेत. या ग्रहाचा युती योग जुळून आलेला आहे. तसेच लक्ष्मीनारायण योगही जुळून आलेला आहे. विशेष म्हणजे सन दोन हजार पंचवीसच्या फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होळीला चंद्रग्रहण असणार आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शुक्र आणि मंगळ ग्रहाचा शतांक योग जुळून आलेला आहे. या शतांक योगाने विविध योग उत्तम होणार आहेत. कन्या राशीत असलेल्या केतूने उत्तरा फाल्गुनी नक्षत्रामध्ये गोचर केलेले आहे. मीन राशीत असलेला बुध चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी वक्री होत आहे. ही एकूणच ग्रहस्थिती पाहता कोणत्या राशीवर कसा प्रभाव होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नामाचा जयघोष करूया आणि राशीविषयी जाणून घेऊया. पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशी बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. त्या जबाबदाऱ्या तुम्ही अत्यंत उत्तमरित्या पार पाडणार आहात. म्हणूनच तुमची पदउन्नतीची शक्यता सुद्धा मोठ्या प्रमाणात दर्शवली जात आहे. वडिलोपार्जित व्यवसाय करणाऱ्यांना मोठा नफा मिळू शकतो. काही लोक धार्मिक यात्रेवर जाण्याची योजना आखू शकतील. गुंतवणुकीच्या दृष्टीनेही हा काळ तुमच्यासाठी शुभ असणार आहे आणि फायदेशीर ठरणार आहे. सौद्याची संधी मिळू शकते. हा सौदा तुमच्यासाठी उत्तम असू शकतो. यानंतरची राशी आहे वृषभ राशी.
नवीन मार्गांनी पैसा कमवण्यास यशस्वी होणार आहात. नोकरीत किंवा व्यवसायात पगारवाढ किंवा बोनसही मिळू शकते. या काळात नवीन काम करण्याचा विचार येईल आणि त्यात तुम्ही यश मिळवू शकता. आत्मविश्वास पूर्वीपेक्षा जास्त वाढलेला असणार आहे. ज्या लोकांचे काम, व्यवसाय निर्यात आणि आयातीशी संबंधित आहेत त्यांना सुद्धा चांगला नफा मिळू शकतो. शेअर बाजारात आणि लॉटरीमध्ये तुम्हाला नफा लागू शकतो. यानंतरची राशी आहे मिथुन राशी. कामात आणि व्यवसायात चांगली गती होऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना यावेळी पदउन्नती मिळू शकते. नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला मिळू शकतात आणि तुमचे वरिष्ठ तुमच्यावर प्रसन्न राहू शकतात. घरातील वातावरण आनंदी असणार आहे. घरातील शुभ विवाहाचे योग जुळून येत आहेत. तुमच्या मुलांकडून तुम्हाला एखादी आनंदाची वार्ता मिळू शकते. गुंतवणुकीच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत उत्तम असणार आहे. फायदेशीर सौद्याची संधीसुद्धा मिळू शकते. नात्यात गोडवा येणार आहे. या काळात बेरोजगारांना नवीन संधी प्राप्त होऊ शकतात. स्पर्धात्मक विद्यार्थ्यांना काही परीक्षेत यश मिळू शकते. पैशाच्या मिळकतीचे नवीन मार्ग मोकळे होणार आहेत. यानंतरची राशी आहे कर्क राशी. कर्क राशी समाजात प्रतिष्ठा वाढवणार आहे. आत्मा आपला आत्मविश्वास वाढला जातो. मान, सन्मान, प्रतिष्ठा या सर्व गोष्टी तुम्हाला या महिन्यामध्ये प्रदान होणार आहेत. कामाचे कौतुक होणार आहे. आदर मिळणार आहे. उत्पन्नात प्रचंड वाढ होणार आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होणार आहेत. करिअरशी संबंधित समस्या दूर होणार आहेत. काही लोकांना परदेशी उन्नती मिळू शकते. पद उन्नतीसुद्धा होऊ शकते. तुम्ही परदेशात एखादा बिझनेस करण्याचा किंवा नोकरी करण्याचा विचार करत असाल तर ती स्वप्नसुद्धा तुमची पूर्ण होणार आहेत. व्यवसायाला नवीन उंचीवर घेऊन जाऊ शकाल. नवीन ग्राहकांनी व्यावसायिक संबंध निर्माण होऊ शकतात. विद्यार्थी असाल तर हा काळ शिक्षण क्षेत्रासाठी तुम्हाला यशस्वी करू शकतो. तुम्हाला अभ्यासामध्ये जास्त मन लावावे लागणार आहे. यानंतरची राशी आहे सिंह राशी. सिंह राशी वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. समाजात प्रतिष्ठा वाढणार आहे. कामाचे कौतुक होणार आहे. आदर मिळणार आहे. व्यक्तिमत्व सुधारेल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना नोकरी मिळणार आहे. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. या काळात विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन अत्यंत सुखद असणार आहे, अद्भुत असणार आहे. तुमच्या इच्छा असलेली सर्व स्वप्न पूर्ण होणार आहेत. तुमचे वडिलोपार्जित प्रॉपर्टी किंवा अडकलेली प्रॉपर्टी तुम्हाला परत मिळणार आहे. तुमचे अडकलेले पैसे जर तुम्ही कुठल्या नातलगाकडे दिले असतील तर ते सुद्धा तुम्हाला न मागता परत येणार आहेत. यानंतरची राशी आहे कन्या राशी.
जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळणार आहे. यश मिळू शकते. जे लोक एखाद्यासोबत भागीदारीत काम करत आहेत त्यांना या काळामध्ये त्यांच्या भागीदारीच्या मदतीने मोठे फायदे मिळू शकतात. या काळात आवड गाणी ऐकण्याची होऊ शकते. तुम्ही या काळामध्ये एखाद्या पिक्चर पाहायला जाऊ शकता किंवा पर्यटन स्थळाला भेट देऊ शकता. धार्मिक स्थळाला सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. यातून तुमचं मन शांत होऊ शकतं. यातील यानंतरची राशी आहे तूळ राशी. तूळ राशीच्या भाग्याची साथ मोठी असणार आहे. काही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात तुम्ही सहभागी होणार आहात. गुंतवणूकदार गुंतवणूक करण्याचा विचार करू शकतात, कारण त्यांना आर्थिक नफा मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असणार आहे. कुटुंबातील सदस्यासोबत चांगला वेळ घालवणार आहात. घर किंवा इतर कोणत्याही मालमत्तेत गुंतवणूक करू शकता, त्यातून तुम्हाला शंभर टक्के प्रॉफिट होणार आहे. यानंतरची राशी आहे धनुराशी. सुखसोयी वाढतील. कामाच्या ठिकाणी प्रयत्नाचे कौतुक होईल. नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित परदेशी सौद्याचे मजबूत संकेत दर्शवले जात आहेत. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. तसेच धनलाभाचे संकेत आहेत. मेहनतीचे योग्य फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. कारकीर्द प्रगती होणार आहे. अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. तुम्हाला वरिष्ठांकडून चांगली थाप मिळू शकते. यानंतरची राशी आहे मकर राशी. मकर राशी नोकरी किंवा व्यवसायात पगारवाढ होणार आहे. बोनस मिळू शकते. धैर्य आणि आत्मविश्वासही तुमचा वाढू शकतो. कोणत्याही आव्हानांना तोंड देण्यास तुम्ही तयार असणार आहात. वडिलोपार्जित व्यवसाय करणाऱ्यांना मोठा नफा मिळू शकतो. एखाद्या धार्मिक किंवा शुभ कार्यात सहभागी होऊ शकता. नोकरी करणाऱ्या लोकांना या नवीन संधी, नवीन नोकरीही मिळू शकतात. खूप दिवसापासून तुमचे लग्न जुळून येत नव्हते, तुमचे विवाह जुळत नव्हते, तर मित्रांनो तुमच्या राशीवरती मंगळाचा साया असल्यामुळे तुमचा विवाह योग जुळून येत नव्हता. तर या वर्षामध्ये मंगळ संपणार आहे आणि तुमचे शुभ विवाह जुळून येणार आहेत. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे तुमच्यासाठी. यानंतरची राशी आहे कुंभ राशी. वेळोवेळी अनपेक्षित धनलाभ होऊ शकतो. समाजात प्रभाव आणि प्रतिष्ठा तुमची वाढणार आहे. लोक गांभीर्याने घेतील. नवीन करारामुळे व्यापाऱ्यांना फायदा होऊ शकतो. गुंतवणुकीसाठी हा काळ अत्यंत उत्तम ठरू शकतो. अडकलेले पैसे परत मिळू शकतात, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल. बोलण्याचा प्रभाव वाढू शकतो. लोक प्रभावित होतील. सकारात्मक बदल दिसून येतील. शिक्षण, उद्योग, विक्री आणि विपचल क्षेत्रामध्ये संबंधित किंवा सल्लागार असलेल्यांसाठी हा काळ शुभ राहणार आहे. कुटुंबातील सदस्यासोबत चांगला वेळ घालवणार आहात. यानंतरची राशी आहे मीन राशी. आत्मविश्वास मीन राशीचा अत्यंत प्रचंड प्रमाणात वाढणार आहे.
करिअरमधील प्रगती मोठ्या प्रमाणात होणार आहे. स्वाभिमान वाढू शकतो. शारीरिक आणि मानसिक तणावापासून दिलासा मिळू शकतो. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन अत्यंत उत्तम असणार आहे. भागीदारीच्या कामातही फायदा होणार आहे. त्याबरोबरच तुम्ही पैसे वाचवण्यामध्ये सुद्धा यशस्वी होणार आहात आणि या सवयीमुळे तुमची इन्व्हेस्टमेंट मोठी होणार आहे. तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.